नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर किवळेगाव येथे 10 दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर प्रशिक्षण शिबिर संपन्न. पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत देहू रोड शाखेच्या वतीने दिनांक 19 मे ते 28 मे असे 10 दिवसीय बौद्धाचार्य श्रामणेर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन गायकवाड सांस्कृतिक भवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, किवळेगाव येथे आयोजित करण्यात आले होते. सदरचे शिबिर हे देहू रोड शाखा अध्यक्ष संजय आगळे यांच्या अध्यक्षतेखाली यशस्वीपणे संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन जिल्हाध्यक्ष प्रकाश ओव्हाळ यांच्या हस्ते करण्यात आले. तर पूज्य भंते धम्मानंद यांनी शिबिरार्थींना धम्मदीक्षा देऊन त्रिसरण पंचशील दिले. या शिबिरात एकूण 15 शिबिरार्थी सहभागी झाले होते. 10 दिवसात देहूरोड शहर व पंचक्रोशीतील डॉक्टर आंबेडकर नगर, सिद्धार्थ नगर, मामुर्डी, शीतळानगर, गहुंजे, किवळेगाव, साईनगर, विकासनगर, श्रीनगर, आदर्शनगर येथे दररोज सकाळी श्रामणेर संघ व देहूरोड शहर कार्यकारिणी, स्थानिक उपासक उपासिका चारिका करण्यात आले. श्रामणेर संघाच्या मंगलमैत्रीच्या सुस्वरांनी परिसरात धम्ममय वातावरण निर्माण झाले होते. बुद्ध जयंती दिनी धम्मभूमी देहूरोड ऐतिहासिक बुद्धविहार येथे सुत्तपठण घेण्यात आले. गहुंजे गावात विहारात कार्यक्रम घेण्यात आला. चव्हाणनगर देहूगाव येथे विहारात भगवान बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना श्रामणेर भंतेगण यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शिबिरार्थींचे आईवडिलांसह भारतीय बौद्ध महासभेचे पुणे जिल्हा पश्चिम अध्यक्ष प्रकाश ओव्हाळ, सरचिटणीस भगवान शिंदे, दादासाहेब रणपिसे, सुखदेव वाहुळे, राजेंद्र बडेकर, दिलीप सरोदे, पिंपरी चिंचवड जिल्हाध्यक्ष राधाकांत कांबळे, DV Survase, समता सैनिक दलाचे मेजर सुरेश भालेराव, महिला सरचिटणीस प्रज्ञा आगळे, मावळ तालुका अध्यक्ष रविकांत रणपिसे, विठ्ठल ओव्हाळ, गायकवाड सांस्कृतिक भवनचे व्यवस्थापक अनिल गायकवाड, उत्तम हिंगे, बौद्धाचार्य राकेश आवाड, मधुकर रोकडे, लक्ष्मण कांबळे, रेखा ढेकळे, दलितानंद थोरात, जयसिंह शिंदे, परशुराम दोडमणी, संजय आगळे, राहुल जोगदंड, सारिका नाईक नवरे, अनुकूल गायकवाड, अमोल नाईक नवरे, आशा गायकवाड, पुष्पा सोनवणे, आनंद गायकवाड, आशा माने, छाया शिंदे, दिशा कांबळे, नीलम काकडे, संगीता बनसोडे, संगीता संजीवनी चव्हाण आदींसह उपासक उपासिका मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Tatiyampi okāsa vandāmi bhante, dvārattayena kataṃ sabba aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saddhi pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anuggahaṃ katvā sīlaṃ detha me bhante.
Yamahaṃ vadāmi taṃ vadetha.
Ahaṃ bhante.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa.
Namo tassa bhagavato.